नमस्कार. साल होतं 1946. भारताच्या इतिहासातलं एक असं वर्ष जिथे एकाएकी गोष्टी बदलू लागल्या. ब्रिटिशांच्या एका विधानाने भारताच्या राजकीय पटलावरची सगळी समीकरणं बदलून टाकली. चला, आज त्याच निर्णायक क्षणाबद्दल बोलूया.
पण एक प्रश्न पडतो की खरंच काही शब्दांचं एक राजकीय विधान एका संपूर्ण देशाचं भविष्य ठरवू शकतं का? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला 1946च्या त्या दिवसांमध्येच परत जावं लागेल.
तर मग ह्या सगळ्याची सुरुवात झाली कुठून? ती झाली 15 मार्च 1946 रोजी. त्या दिवशी ब्रिटिश पंतप्रधानांनी एक महत्त्वाचं विधान केलं.
पंतप्रधान ॲटली यांनी कॉमन्स हाऊसमध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलं की बघा, अल्पसंख्याकांचं रक्षण तर होईल, पण त्यांना बहुसंख्याकांच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा अधिकार म्हणजे वेटो पॉवर मिळणार नाही. म्हणजे चित्र एकदम सरळ आणि स्पष्ट होतं.
पण ब्रिटिशांची ही जी स्पष्ट भूमिका होती ना, ती फार काळ टिकली नाही आणि लवकरच सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या एका विधानामुळे सगळं चित्रच पालटलं. कॅबिनेट मिशनचे एक सदस्य होते सर स्टॅफर्ड क्रिप्स. त्यांनी म्हटलं की सरकार देशाच्या नाखुश भागांवर कोणतंही संविधान जबरदस्तीने लादणार नाही. आता ॲटलींच्या स्पष्ट भूमिकेनंतर हे नाखुश भाग सारखे संदिग्ध शब्द खूप काही सांगून जात होते. आणि मग प्रश्न आला की हे नाखुश भाग म्हणजे नेमकं काय? तर क्रिप्स यांनी तेही स्पष्ट केलं, हे ते भाग होते जिथे मुस्लिम बहुसंख्य होते. आणि इथेच खरा खेळ बदलला. याचा थेट अर्थ असा होता की भारताच्या संविधानाला मंजुरी देणं आता धर्माशी जोडलं गेलं होतं.
म्हणजे बघा, कुठे अल्पसंख्याकांना वेटो नाही ही स्पष्ट भूमिका आणि कुठे नाखुश भागांवर जबरदस्ती नाही हे विधान. हा जो बदल होता ना, तो काही साधासुद्धा नव्हता. धोरणामध्ये एक प्रचंड मोठं वळण आलं होतं.
खरं तर ही थेट मुस्लिम लीगला दिलेली एक मोठी सवलत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट मूळ कॅबिनेट मिशन योजनेत कुठेच नव्हती. ही एक नवीच गोष्ट होती.
आता साहजिकच प्रश्न येतो की या सगळ्याचा परिणाम काय झाला? याचा थेट फायदा मुस्लिम लीगला झाला. त्यांचा आत्मविश्वास जणू काही आकाशाला भिडला.
हे सगळं कसं घडलं ते समजून घेऊया. पहिली गोष्ट, ब्रिटिशांनी सवलत दिली, त्यामुळे जिना आणि मुस्लिम लीगचा आत्मविश्वास दुणावला आणि याच वाढलेल्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी पुढचं पाऊल उचललं, ते म्हणजे संविधान निर्मितीच्या प्रक्रियेवरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय.
पण ब्रिटिशांच्या या बदललेल्या भूमिकेला सगळ्यांनीच हो म्हटलं नाही. सरदार पटेलांसारख्या नेत्यांनी याला कडाडून विरोध केला.
सरदार पटेलांनी तर एकदम ठाम भूमिका घेतली. त्यांनी स्पष्टच सांगितलं की 16 मे रोजी जो मूळ कॅबिनेट मिशन दस्तऐवज ठरला होता, त्यात आता कोणताही बदल किंवा नवी भर आम्हाला चालणार नाही. जे ठरले तेच अंतिम आहे.
या ज्या सगळ्या घडामोडी इतक्या वेगाने घडत होत्या, त्याकडे फक्त एक तात्पुरता बदल म्हणून पाहता येणार नव्हतं. आणि विन्स्टन चर्चिल यांनी नेमकं हेच ओळखलं.
चर्चिलने ह्या घटनेला काय म्हटलं तर एका दीर्घ प्रवासातील महत्त्वाचा टप्पा. म्हणजे काही शेवट नव्हता, उलट भारताच्या फाळणीकडे नेणाऱ्या एका मोठ्या प्रवासातलं हे एक निर्णायक वळण होतं, एक महत्त्वाचा माइलस्टोन होता.
आणि हे आपल्याला पुन्हा आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. एका विधानाने इतिहासाची दिशा कशी बदलली? 1946च्या या घटनेने हेच दाखवून दिलं की शब्द कधीकधी तलवारीपेक्षाही जास्त ताकदवंत ठरू शकतात. एका वाक्याने देशाचं भविष्य बदललं. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?